नमस्कार मित्रांनो, तुम्हीही कोणाला जुने कपडे देता का? या गोष्टी चुकूनही करू नका, जाणून घ्या. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. वास्तुशास्त्रात जुने कपडे दान करण्याबाबत काही नियम सांगण्यात आले आहेत. असे मानले जाते की या नियमांचे पालन केल्याने जीवनात नकारात्मकता येत नाही. जाणून घ्या, जुने कपडे देताना काय करावे आणि काय नाही. अनेकदा आपण ट्रेंडनुसार कपडे खरेदी करतो, त्यामुळे जुने कपडे जमा होतात. अनेक वेळा लोक त्यांचे जुने कपडे जवळच्या ओळखीच्या व्यक्तीला देतात किंवा दान करतात. वास्तुशास्त्रानुसार कपडे दान केल्यानंतर जुन्या मालकाची ऊर्जा, भावना किंवा अनुभव नवीन परिधानकर्त्याकडे हस्तांतरित होऊ शकतात, ज्यामुळे दान करणाऱ्या व्यक्तीवर देखील नकारात्मक प्रभाव पडतो. नकारात्मक परिणाम टाळण्यासाठी जुने कपडे दान करण्यापूर्वी वास्तूचे महत्त्वाचे नियम जाणून घेणे आवश्यक आहे. जुने कपडे दान करण्याचे वास्तू नियम याप्रमाणे. वास्तुशास्त्रानुसार आपले जुने कपडे देताना किंवा दान करताना ते उलटे करून देऊ नयेत, त्यामुळे आपला त्रास वाढू शकतो. कोणतेही कपडे देताना ते अंगातून काढून लगेचच देऊ नयेत. नेहमी कपडे धुवून दान करा. कपड्यांचे दान करताना किंवा कोणालाही देताना ते मिठाच्या गरम पाण्यातून धुवून समोरच्याला दान करावेत. जर तुम्ही एखाद्याला जुने कपडे दान करत असाल तर शक्य असल्यास त्या व्यक्तीला तुम्ही कपडे दान करत आहात त्याच्याकडून थोडे पैसे घ्या. या दिवशी जुने कपडे दान करू नका. वास्तुशास्त्रानुसार तुम्ही जुने कपडे दान करत असताना चुकूनही गुरुवारच्या दिवशी दान करू नका. याप्रमाणे तुम्हीही या टिप्स पाळल्या तर तुमच्याही जीवनामध्ये सकारात्मकता येईल. आपल्या सर्वांवरती स्वामी समर्थांची कृपादृष्टी सदैव राहो. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.